मान्य श्री इंद्रपाल कालू तरे साहेब यांच्या निवासस्थानी दीड दिवसाचे गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. तसेच मान्य श्री इंद्रपाल कालू तरे साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी हजारो संख्येने नातेवाईकांची व मान्यवरांची उपस्थिती असते. मान्य श्री इंद्रपाल तरे साहेब नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागत करत असत. तसेच आलेल्या नातेवाईकांनी व मान्यवरांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच मान्य श्री इंद्रपाल कालू तरे साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज खरोखर माघी गणेश उत्सव दोन हजार पंचवीस गणेशा गणे बाप्पांच्या आगमनामुळे सगळीकडे आनंदी आनंद वातावरण पसरला जातो आणि खरोखर जे गणेशाचे भक्त आहेत त्या सर्वांच्या मनामध्ये एकदम आनंदाचा वातावरण पसरलेला असतो. आज आपण बघितला असेल, आपल्या गावामध्ये हा गणेश उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो. प्रत्येक घरामध्ये गणपती आपण बघितला असेल, कुणाकडे दीड दिवसाचा असेल, कुणाकडे पाच दिवसाचा असेल. अशा पद्धतीने हा आपल्या गावातच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगभरामध्ये हे गणरायाच्या माघी गणेश उत्सवाचा सण साजरा केला जातो आणि या सणामुळे सर्व भाविक भक्त आनंदी आनंदाने या उत्सवाचा उत्सव साजरा करत असतात. खरोखर मी आपल्या या महाराष्ट्रातील सर्व तमाम लोकांना माघी गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. परंतु हा सण साजरा करत असताना आपण पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ज्या काही काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण टाळल्या पाहिजेत आणि त्याच्यापासून पर पर्यावरणाला हानी पोचणार नाही किंवा इजा पोचणार नाही अशा पद्धतीचा आपण हा सण साजरा केला पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी या माघी गणेश उत्सवाच्या सर्व तमाम लोकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा.